नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. मी ते काम कधीच करणार नाही, जुई गडकरी नेमकं काय म्हणाली पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. मराठी मनोरंजन विश्वात काही अभिनेत्रींनी आपली एक विशिष्ट ओळख जपली आहे. अशा काही अभिनेत्रींनी आहेत ज्यांची बोल्ड सीन करण्यास नकार आहे. त्यापैकी एक म्हणजे अभिनेत्री जुई गडकरी. जुईने आतापर्यंत सोज्वळ भूमिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अनेक मालिकांमध्ये तिने आदर्श सुनेची, आदर्श मुलीची भूमिका निभावली आहे. अंगप्रदर्शन किंवा बोल्डनेस दाखवणारे सीन्स करण्यास तिचा विरोध आहे. यावर नुकताच एका मुलाखतीत तिनं भाष्य केलं आहे. जुईने नुकतंच मुठ्ठाशी संवाद साधला. यावेळी तिने बोल्ड सीन्स करण्याबद्दल भाष्य केलं. काही गोष्टी तुला करायला आवडत नाहीत असं म्हणालीस, ते नेमकं काय, असा प्रश्न जुईला विचारण्यात आला. यावर जुई म्हणाली, मला बोल्ड कंटेंट्स काम करायला नाही आवडत. मी तशा प्रकारचे काम करायला कम्फर्टेबल नाही. माझे आई बाबा, प्रेक्षक यांच्या मनातला माझ्याविषयीचा आदर कमी होईल असं मी कधीच काहीच करणार नाही. कलाकार म्हणून करावं लागलं असं तर मला अजिबात वाटत नाही. तेच केलं की तुम्हाला प्रसिद्धी मिळेल असंही नाही. त्यामुळे मी ते काम कधीच करणार नाही असं स्पष्ट मत तिनं मांडलं. जुई सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचे दिसते. ती वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्स चाहत्यांना देत असते. तुम्हाला जुईचा हा सोज्वळ स्वभाव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगावं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.